अनेक वेळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका व हल्ले झाले तरी संघाने कधीही कटुता दाखवली नाही. राष्ट्र प्रथम हे तत्त्व उराशी बाळगून संघ काम करीत राहिला, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी सांगितले. एकोणीसशे पंचवीस साली नागपूर येथे डॉ. केशव बळीराम हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली. या संघटनेच्या शताब्दी वर्षानिमित्त दिल्ली येथे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने आयोजिलेल्या कार्यक्रमात त्यांनी सांगितले की जात, पंथ आदींचे भेदभाव दूर सारून सामाजिक सलोखा प्रस्थापित करण्यासाठी देशातील प्रत्येक भागात संघाने काम केले. मोदी यांनी सांगितले की विजयादशमीच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. हा योगायोग नव्हे तर हजारो वर्षांची परंपरा पुनरुज्जीवित करण्याचा तो क्षण होता. संघाची ओळख सुरुवातीपासूनच देशभक्ती व सेवावृत्ती अशी राहिली आहे. संघ एक भारत श्रेष्ठ भारत या विचाराचा पुरस्कर्ता आहे. तरी स्वातंत्र्यानंतर संघाला मुख्य प्रवाहात येण्यापासून अडवण्याचे प्रयत्न झाले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि केंद्रीय सांस्कृतिक खात्याचे मंत्री गजेंद्रसिंग शेखावत उपस्थित होते.